राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी युवकांनी परिश्रम घ्यावेत, असं आवाहन जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी केलंय.
10 जून वर्धापन दिनानिमित्त मुंबई इथं झालेल्या मेळाव्यात राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सर्व जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्षांना सर्व फ्रंटल सेलना सोबत घेऊन पक्षाची संघटनात्मक ताकद वाढवण्यावर भर द्यावा अशा सूचना देऊन प्रत्येक फ्रंटल सेल अध्यक्ष, कार्याध्यक्षांनी पक्षकार्यासाठी वेळ द्यावा असा आदेश दिला होता. त्या अनुषंगानं राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक राष्ट्रवादी भवन इथं आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध खासदारपदी निवड निश्चित झाल्यानं अभिनंदनाचा ठराव मंजूर करण्यात आला. राष्ट्रवादी युवक राष्ट्रीय अध्यक्षपदी धीरज शर्मा यांची निवड करण्यात आल्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा ठरावही मंजूर करण्यात आला. नुकतीच लोकसभा निवडणूक होऊन गेली. आता विधानसभा आणि महापालिका निवडणूक जवळ येत असून राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी पक्ष संघटन मजबूत करण्यात सर्व युवक पदाधिकाऱ्यांनी सहभाग घ्यावा, रात्रीचा दिवस करून पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी केलं. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांना शहर मध्य विधानसभेची जागा महायुतीमधून राष्ट्रवादीसाठी सोडवून घेण्याची विनंती केली असून त्यासाठी विधानसभेच्या सर्व बूथ नेमण्यात युवकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केलं. युवक राष्ट्रवादी सोलापूर शहरातील सर्व भागात चांगल्या पद्धतीनं काम करत असून येणाऱ्या 15 दिवसात शहर कार्यकारिणीतील पदाधिकारी नेमण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. पक्ष संघटन मजबूत करून अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी प्रत्येक युवक कष्ट घेईल अशी ग्वाही युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी दिली. बैठकीचं आयोजन करण्याचं उद्दिष्ट कार्याध्यक्ष तुषार जक्का यांनी मांडलं. ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. प्रदेश सरचिटणीस सनी देवकते, समन्वयक दत्तात्रय बडगंची, महेश कुलकर्णी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या युवक आढावा बैठकीला जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, चेतन गायकवाड, सनी देवकते, दत्तात्रय बडगंची, महेश कुलकर्णी, ओंकार हजारे, अक्षय आवार, कृष्णकांत जक्का, सरफराज बागवान, अब्दुल समद, वेणुगोपाल गडगी, प्रकाश गुंडा, मुजफ्फर बागवान, मुसई बागवान आदी उपस्थित होते.